नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आज आपण बनवतोय हिवाळा स्पेशल स्वादिष्ट आणि झटपट तयार होणाऱ्या हादगा किंवा हेट्याच्या फुलांच्या रेसिपीज. थंडी सुरू झाली म्हणजे या झाडांना छान फुले येतात. फुले निघून गेल्यानंतर त्याला छान कोवळ्या अशा शेंगा येतात. त्या कोवळ्या शेंगांची सुद्धा भाजी बनवल्या जाते. ही फुले अशा प्रकारे साफ करायची, त्याचे जे तुरे आहेत आतमधले ते काढायचे, त्यामुळे भाजी कडू होते. काही जण यामधल्या फक्त पाकळ्याच घेतात, हा पूर्ण भाग काढून टाकतात. तुम्ही हवं तर काढू शकता, परंतु नाही काढला तरी चालेल. अशा प्रकारे साफ करून झालेली आहेत, स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेली आहेत. कापून घेतलेली भरपूर कोथिंबीर आणि हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचा ठेचासुद्धा घेतलेला आहे. इथे कढईमध्ये तेल तापवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला भरपूर असा कापून घेतलेला लसूण आणि हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे. तर तडका तयार झाला म्हणजे आपल्याला लगेच ही फुले त्यामध्ये घालायची आहे. फुलं चिरून धुतल्यानंतर त्यामध्ये सर्व पाणी काढून टाकायचं. आता परतून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची. अगदी झटपट तयार होणारी ही भाजी आहे. तुम्ही जेवायला बसताना सुद्धा या भाजीला तडका देऊन ही भाजी तुम्ही ताटात घेऊ शकता. फार जास्त शिजू द्यायची नाही. अशा प्रकारे झटपट आणि कमी साहित्यामध्ये आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता बघू आपण याचा दुसरा प्रकार. त्यासाठी इथे कढईमध्ये तेल तापवलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि बारीक कापून घेतलेला कांदा, लसूण, जिरे, कोथिंबीर, हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा, हळद आणि फुले घालायची आणि परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चणा डाळीचं पीठ घालायचं वरून. आपण आधी भाजी बनवली त्यामध्ये हळद घातली नव्हती, आता यामध्ये आपण थोडी हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं, दोन चमचे चणा डाळीचं पीठ असं वरून घालून त्यावरती झाकण ठेवायचं. आपल्या फुलांना जे पाणी सुटतं त्या पाण्याच्या वाफेवर आपलं चणा डाळीचं पीठसुद्धा वाफवलं जातं. पण आपण चणा डाळीचं पीठ कमीच वापरलेलं आहे, त्यामुळे ते पटकन शिजतं. आता यावरती झाकण ठेवायचं आणि चांगली वाफ काढायची. दोन एक मिनिटांनी झाकण काढून चांगलं एकत्र करून घ्यायचं. आणखी थोडी वाफ येऊ द्यायची. अगदी गरम गरम झुणका तुम्ही टिफिनला देऊ शकता. सध्या ह्या फुलांचा सीझन असल्यामुळे ही फुलं सहज मिळतात. त्या फुलांचा आपण तिसरा प्रकार बघणार आहोत. त्यासाठी आपण इथे कढई तापवायला ठेवली, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. जिरे मोहरी घालायची, लसूण, जिरे, कोथिंबीरचा ठेचा घालायचा. फुलांचा झुणका बनवला तेव्हा आपण कांदा वापरलेला आहे. आता यामध्ये आपण कांदा घेणार नाही आहोत. ठेचा चांगला परतून घ्यायचा, थोडी हळद घालायची आणि भिजवलेली मुगाची डाळ आहे ती घालायची. मुगाची डाळ चांगली परतून घ्यायची आणि त्यावरती आपली बारीक कापून घेतलेली हेट्याची फुले घालायची.
नंतर चवीनुसार मीठ घालून झाकण ठेवायचं. या फुलांना पाणी सुटतं, त्यामुळे ही भिजवलेली डाळ आहे ती वाफेने शिजून जाते. नाही शिजली तर आपल्याला थोडं पाणीसुद्धा घालता येतं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. फुलं परतून झाल्यानंतरच मीठ घालायचं, कारण ही फुलं आधी भरपूर दिसतात, नंतर पालेभाजीप्रमाणे कमी होऊन जातात, त्यामुळे आपल्याला मीठ नंतर घालायचं आहे. आता मीठ घालून झालेलं आहे. आपल्याला डाळ शिजली नसेल तर थोडं पाणीसुद्धा घालता येतं. आता यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घालायचं. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आता छान एकत्र करायचं. हवं तर थोडं झाकण ठेवून वाफ काढू शकता. त्या प्रकारे मुगाची डाळ घालून आपण हेट्याच्या फुलांची भाजी तयार केलेली आहे. त्या प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण तीन प्रकारच्या भाज्या तयार केलेल्या आहेत. तुम्हाला जर माझ्या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.